मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे.
सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे.
पाच जुलैला शिवसेना आणि मनसे एकत्र येणार अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्यावर भाजप आणि सत्ताधारी पक्षाकडून टीका करण्यात येत आहे. याच मुद्द्यावरून बुधवारी पत्रकार परिषद घेत नारायण राणे यांनी टीका केली. दोन भाऊ एकत्र आले तरी आमचं काही बिघडवू शकणार नाही. शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यावरही त्यांना फायदा होणार नाही, अशी टीका राणेंनी केली.
राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडायला कारणीभूत उद्धव ठाकरे आहे. पक्षात असताना, शिवसेनेत असताना त्यांनी एवढं छळलं आहे राजजी ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत, ते, ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केली. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत. या या एकत्र दोन भाऊ, भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. हम लोग को तकलीफ कुछ नहीं, दो भाई नहीं सब और भी भाई ले साथ, हम लोग को कुछ नहीं है. पहले तो थे ही ना, कुछ फर्क नहीं है. हमारे बीजेपी को या हमारी जो अलायंस है, एक, एकनाथ शिंदे, अजित पवार जी, ये तीनों पार्टी आज दो सौ पैंतीस विधायक है, कोई चिंता नहीं है, इनको गिनते नहीं है.
नारायण राणेंनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं हा त्यांचं ही त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र फार गांभीर्यानं पाहत नाही. ज्या व्यक्तीनं दोन तीन वेळा पक्ष बदललेला आहे, जी व्यक्ती स्वतःचा पक्ष चालवू शकली नाही, जी पक्षी जी व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली त्या काँग्रेस पक्षाला शिव्या घातल्या, भाजपात गेले तिथेही त्यांचं नीट जमत नाही सुरुवातीच्या काळापासून, शिवसेनेमध्येही त्यांनी शेवटी शेवटी गोंधळ घातला. अशा व्यक्तींवरती तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र फार गांभीर्याने घेतो का यांना? अजिबात घेत नाही. हे सगळे भाजपात गेलेला प्रत्येक मराठी माणूस हा महाराष्ट्राचा शत्रू आहे. त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र ह्याच्यावर प्रवचनं जोडण्याचा कोणालाही अधिकार नाही. नारायण राणे यांनी सुद्धा भाजपात जाऊन कोकणातल्या मराठी माणसाचं नुकसानच केलेलं आहे. सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे, आणि सगळे आपली चामडी वाचवायला पक्ष बदलत नाहीत.
काही स्वाभिमानी लोक आजही आहेत, ती राहतील शेवटपर्यंत, म्हणून हा महाराष्ट्र टिकेल. तुम्ही आहात म्हणून महाराष्ट्र नाही आणि भाजपा आहे म्हणून महाराष्ट्र नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही तुमचा जरा वयाचं भान राखा. तुम्ही कोट वगैरे घालता, टाय वगैरे लावता म्हणून तुमचं लोक ऐकत नाहीत. भविष्यात कळेल कोण काय आहे ते.